नगर तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायत वरती भाजपचा झेंडा, खासदार लंके यांच्या गटाचा सापळा सूप. या ठिकाणी उज्जैन चौगुले यांची एकमताने उपसरपंचपदी निवड करण्यात आली. विद्यमान सरपंच सखाराम अण्णा सरक व ग्रामविकास अधिकारी दांगड त्यांच्या पार्टीचे सर्व सदस्य या ठिकाणी या समाजाला कित्येक दिवस विरोधकांनी पदापासून वंचित ठेवले होते, परंतु या समाजाला इतका आनंद झाला आहे की आनंद गगनात मावेना. विरोधकांची हवा केली गुल. या ठिकाणी गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते व वाजत गाजत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. हा सर्व आढावा घेतला आहे My TV 24 तासचे रिपोर्टर रावसाहेब वरपे यांनी.
आज या ठिकाणी नांदगाव ग्रामपंचायत उपसरपंच पदाची निवड होती. आजची निवडणूक म्हणजे या ठिकाणी विखे कर्डिले गटाचा वर्चस्व आणि लंके गटाचं वर्चस्व या पद्धतीने निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. कारण आज जर आपण बघितलं या ठिकाणी विखे कर्डिले गटाला बाजूला करून या ठिकाणी लंके गटाच्या समर्थकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणचे वर्चस्व विखे कर्डिले गटाचं वर्चस्व भाजपचं वर्चस्व संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला होता. परंतु या ठिकाणी जे मतदान दोन्ही उमेदवाराला या ठिकाणी पडलं त्याच्यामध्ये इक्वल दोघांनाही 6-6 मतदान पडले आणि सरपंच यांना एका मताचा अधिकार असला इक्वल मत सारखे मतदान पडल्यानंतर जो एक मताचा अधिकार या ठिकाणी सरपंचांना आहे त्याचा या ठिकाणी मी वापर करून माझ्या पुन्हा एकदा या ठिकाणी विखे कर्डिले आणि महादेवजी राष्ट्रीय समाज महादेव जानकर साहेब यांच्या हाती या ठिकाणी आज यांचाच झेंडा या ठिकाणी नांदगाव ग्रामपंचायतवरती सरपंच आणि उपसरपंच या दोन्हींचा या ठिकाणी झेंडा फडकलेला आहे. तर या ठिकाणी मला आनंद होतोय की जो समाज आज हा समाज बघितला आपण कित्येक वर्षापासून यांचा फक्त वापर मतासाठी केला तो यांना न्याय या ठिकाणी मिळत नव्हता आणि त्यांना न्याय मिळावा असे मी या ठिकाणी आम्ही त्या समोरच्या पार्टीला विनंती करत होतो. परंतु त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी विचारात न घेता आमच्या विरोधात बंड करण्याचाही प्रयत्न केला, बऱ्याच काही गोष्टी या ठिकाणी केल्या. परंतु शेवटी या ठिकाणी आम्हाला आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजय दादा असतील किंवा आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्राध्यक्ष महादेव जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजची निवडणूक एकदम शांततेत या ठिकाणी खेळीमेळीत पार पडली. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं की राष्ट्रीय समाज पक्ष आणि भाजपचा झेंडा आज नांदगाव ग्रामपंचायतीवर फडकलेला आहे.
तुमच्या पक्षामध्ये त्यांना सामील केलं होतं आतापर्यंत, ते कोणत्या मग याच्यावर केलं होतं?
नाही बघा, आता काय होतं, ज्यावेळेस आमची गावची निवडणूक ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक झाली आणि ज्यावेळेस उपसरपंच पदाचा विषय झाला त्यावेळेस आम्ही या ठिकाणी एकत्र येण्याचा प्रयत्न केला. बस सगळे एकत्र येऊन ठिकाणी आपल्या गावचा विकास करायचा आहे, तुमचं ध्येय तेच आहे, माझं ध्येय तेच आहे, गावच्या विकासासाठी आपण सर्व एकत्र येऊ आणि आई जेवढे सदस्यांना आपण या ठिकाणी उपसरपंच पदाचा या ठिकाणी संधी देऊ त्या ठरल्याप्रमाणे. परंतु त्यांना काय झालं आहे मला माहीत नाही, परंतु त्यांना आमच्याकडून सही सत्ता या ठिकाणी हिरावून घ्यायची होती, त्यासाठी खूप खूप काही प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केले, खूप काही खलबत या ठिकाणी त्यांनी कुटले, परंतु या ठिकाणी त्यांना आज यश आलेलं नाही.
ओके.
चौगुले, मी उज्जैन संभाजी चौगुले.
बर.
सखाराम अण्णांनी मला ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच संधी दिल्याबद्दल हार्दिक स्वागत करतो.
तुम्हाला किती आनंद होतोय?
मला भरपूर आनंद झाला आहे उपसरपंच झाल्यामुळं.
कशामुळं? तुमच्या समाजाला उपसरपंच झाल्यामुळं तुम्हाला आनंद होतोय.
हा, वलार समाजाला पदवी भेटल्यामुळं.
निवडणुकी सांगा.
आज या ठिकाणी नांदगाव ग्रामपंचायत उपसरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी होती. या ठिकाणी गेल्या एक वर्षापासून मी उपसरपंच या पदावर कार्यरत होतो. या ठिकाणी ठरल्याप्रमाणे या ठिकाणी मी राजीनामा दिला आणि त्यानंतर या ठिकाणी आमचे सहकारी मित्र उज्जैन भाऊ चौगुले यांना या ठिकाणी आम्ही उपसरपंचपदी त्यांची निवड केलेली आहे.
हे किती किती वर्षाचे यांना उपसरपंच पदांचे हे दिलेले आहेत, चान्सेस दिलेले आहेत?
तसं काय ठरलं, रोटेशन पद्धतीने या ठिकाणी आम्ही सर्वांना या सत्तेमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न आमचा आहे. त्यामुळे या ठिकाणी आमच्या पॅनलच्या माध्यमातून जे काय आमचे सर्व सदस्य आमच्या सोबत होते सर्वांना या ठिकाणी आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करतोय.
हां,
आज उपसरपंच पदाच्या निवडीनुसार आज आमच्या समाजाला कुठेतरी थोडासा न्याय, होलार समाजाला आज न्याय मिळालेला आहे.
समाजाला कोणत्या?
गेल्या 15 ते 25 वर्षापासून आमच्या समाजाला कोणत्याही पदाचं आत्तापर्यंत आलेलं नव्हतं, पण सखारामांना सरपंच सखारामांना सरक यांच्या माध्यमातून आज आमच्या समाजाला एक उपसरपंच पद ही पदवी प्राधान्य झालेली आहे. त्याच्याबद्दल मी माझ्या सर्व समाजातर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि सदस्याही आम्ही त्यांच्या संगतीने शेवटपर्यंत राहू अशी त्यांना ग्वाही देतो.
तुम्हाला किती आनंद होतोय आजच्याला?
आज आमचा आनंद, आमच्या सगळ्या समाजाचा आनंद गगनात मावत नाही.
हां,
हे आज आमच्या समाजाचं भूषण एक आम्ही एक दुसऱ्या आम्हाला एक हुला थापा देऊन आतापर्यंत यांनी वंचित ठेवलं होतं विरोधकांनी.
विरोधकांनी का?
मग त्यामुळे आज आम्ही सखाराम अण्णाच्या छायेखाली आम्हाला आज आमच्या समाजाला न्याय भेटला आहे.
ओके, आवाज द्या.
हा.